आज आपण ज्वारीची भाकरी बनवतोय. भाकरी तुम्ही पाहू शकता, अगदी हाताने मी दाबले तरी पण याला एकही भेग पडलेली नाही, याचे तुकडे पडलेले नाहीयेत, अगदी मऊसूत आहे. याच्या जर कडा पाहिल्या तर अगदी एकसारख्या आहेत, अजिबात फाटलेल्या नाहीत. भाकरी टम्म फुगलेली आहे. भाकरी तुम्ही तव्यात भाजा किंवा गॅसवर भाजा, अगदी टम्मच फुगणार, छान पापुद्रे सुटणार. करायचं म्हणाल तर सविस्तर कृतीसोबत भरपूर टिप्स इथं तुमच्यासोबत शेअर केलेत, त्यामुळे परफेक्ट भाकरी तुम्ही घरी बनवू शकाल. Your recipe book आज आपण ज्वारीच्या भाकरी कशा करायच्या ते पाहतोय. आता ज्वारीची भाकरी म्हटलं की नवशिक्या जे असतात त्यांना प्रचंड टेन्शन येतं की आपल्याला भाकरी जमणार नाही किंवा जमतील की नाही, असा प्रश्न बऱ्याच जणींना पडतो. पण खरं तर ज्वारीची भाकरी बनवणं सगळ्यात सोपं. मुळात ज्वारीचीच काय पण कोणतीही भाकरी बनवणं खूप सोपं आहे. जर तुम्ही कोणत्याही गृहिणीला विचारलं की ज्वारीची भाकरी बनवायला आवडते की चपाती, तर प्रत्येक गृहिणीचं हेच उत्तर असणार आहे की मला भाकरी बनवायला जास्त आवडते. भाकरी थापणं खरंच खूप सोपं आहे, यात चुकण्यासारखं असं अजिबात काही नाही. गरजेच्या आहेत त्या फक्त महत्त्वाच्या काही 4 टिप्स. आज त्याच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत या ज्वारीच्या भाकरी बनवते. आता ज्वारीच्या भाकरी बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची बेसिक गोष्ट जी असते ती म्हणजे याच्यामध्ये गरम पाणी वापरावं की न वापरावं. तर इथं मी तुम्हाला सांगेन की गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ यामध्ये नक्की फरक काय असतो. गव्हाच्या पिठामध्ये ग्लुटन हा एक पदार्थ असतो ज्याच्यामुळे त्या पिठाला एक चिकटपणा येतो, पण या ग्लुटेनचं प्रमाण ज्वारीमध्ये खूप कमी प्रमाणात असतं, त्यामुळे ज्वारीला चिकटपणा हा कमी असतो, म्हणून यामध्ये गरम पाण्याचा वापर केला जातो. खरं तर ज्वारीचं पीठ हे बऱ्याच दिवसासाठी किंवा खूप जास्त दिवसासाठी दळून आणू नये, फार फार तर 15 दिवसासाठी दळून आणावं. गिरण जवळ नसेल तर जास्तीत जास्त तुम्ही 1 महिन्याचं दळून आणू शकता, त्यापेक्षा जास्त दिवसाचं पीठ दळू नये. ज्वारीचं पीठ हे ज्यावेळेला आपण पहिल्यांदा दळून आणतो तेव्हापासून जवळपास 8 ते 10 दिवस यामध्ये गरम पाण्याचा वापर न करता जरी तुम्ही हे पीठ मळलं तरीही भाकरी अगदी व्यवस्थित होऊ शकतात. पण त्यापेक्षा जास्त दिवसाचं पीठ असेल तर मात्र तुम्हाला गरम पाण्याचा म्हणजे उतवणीचा वापर करावा लागतो. त्यामुळे ज्वारीच्या पिठाला एक चिकटपणा येतो आणि भाकरी थापत असताना त्याच्या कडा अजिबात फाटत नाहीत. शक्यतो कमीत कमी दिवसासाठी ज्वारीचं पीठ दळून आणा आणि भाकरी करून घ्या, म्हणजे ज्वारीचं पीठ अजिबात खराबही होत नाही आणि भाकरीही व्यवस्थित तयार होतात. आता पहिल्यांदा ज्यावेळेला तुम्ही ज्वारीचं पीठ दळून आणता त्यावेळेला पहिल्या दिवशी भाकरी करून बघा, गरज वाटली तरच गरम पाण्याचा वापर करा, प्रत्येक वेळेला गरम पाणी वापरायची गरज नसते. ठीक आहे, ज्वारी तुम्ही कोणत्या क्वालिटीची वापरता त्यानुसार सुद्धा त्याचा चिकटपणा अवलंबून असतो. तर इथं मी फार फार तर 15 दिवसाचंच पीठ दळून आणते, महिन्यातून दोनदा पीठ दळावं लागतं, पण भाकरी अगदी व्यवस्थित तयार होतात. ज्वारीचं पीठ दळत असताना खूप बारीक न दळता थोडंसं जाडसर दळायचं. तर आता आपण ज्वारीच्या भाकरी कशा करायच्या ते पाहूयात. तर इथं मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीचं पीठ घेताना खूप बारीक दळलेलं नाही, थोडं जाडसर दळलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलंय.
आता भाकरी ज्यावेळेला आपण करणार असतो त्यावेळेला किती जणांच्या भाकरी करायच्या त्यानुसार पीठ मोजून घ्यायचं. तर या वाटीने जर पीठ मोजून घेतलं तर माझ्या घरी मोठ्या आकाराच्या भाकरी लागतात, त्यामुळे या वाटीमध्ये 2 मोठ्या भाकरी तयार होतात. पण आज आपण मध्यम आकारामध्ये भाकरी करतोय, त्यामुळे एका वाटीत 3 भाकरी तयार होतील. तर तुम्ही सुद्धा घरातली अशी एखादी वाटी फिक्स करा आणि त्याने पीठ मोजून घ्या, म्हणजे भाकरी कमी किंवा जास्त अजिबात होणार नाही. अंदाजाने मोजायचं तर हे बघा, असे या पिठाचे छोटे छोटे भाग करून घ्यायचे. तर या पद्धतीने अशा मध्यम आकारामध्ये 6 भाकरी तयार होतील. जर तुमच्या ज्वारीच्या पिठामध्ये गरम पाण्याची गरज असेल तर काय करायचं, या एक वाटी पाण्यातलं साधारण पाव वाटी पाणी तव्यात घ्यायचं आणि त्याला थोडंसं गरम करून यामध्ये मिसळून घ्यायचं आणि उरलेल्या पाण्यामध्ये म्हणजे पाऊण वाटी पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. पण इथं आपण आता गरम पाणी करणार नाही, त्यामुळे या साध्या पाण्यामध्येच हे पीठ मी मळून घेणार आहे. खरं तर ज्वारीचं पीठ मळण्यासाठी पाणी घ्यायचं तर भांड्यामध्ये घ्यावं असं आई, आजी किंवा सासूबाई घरात सांगतात, त्यामुळे आपण हे वाटीतलं पाणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घ्यायचं. आता दुसरी गोष्ट म्हणजे भाकरीचं पीठ मळत असताना खूप सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं नाही, कारण भाकरीचं पीठ हे खूप सैल पडतं आणि भाकरी व्यवस्थित थापता येत नाही. त्यामुळे हे पीठ पहिल्यांदा फक्त पाण्यामध्ये ओलवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ आपण मळून घेऊया. इथे मी पीठ पाण्यामध्ये फक्त ओलवून घेतलेलं आहे, याला खूप मळलेलं नाही, तरीही याच्यामध्ये भरपूर चिकटपणा आहे. इतकं पीठ मळण्यासाठी मला सारख्याच वाटीने 1.5 वाटी पाणी लागलं, त्यातलं अर्धी वाटी पाणी आपल्या भांड्यामध्ये शिल्लक आहे. आता काय करायचं, तर एका वेळेला ना सगळं पीठ मळून नाही घ्यायचं, एका वेळेला साधारण 1 किंवा 2 भाकरीचंच पीठ एकत्र करायचं आणि तेवढंच पीठ मळून घ्यायचं. तर हे बघा, असे 6 गोळे तयार झाले आपले मध्यम आकारामध्ये. मोठी भाकरी करणार असाल तर 4च गोळे तयार होते. आता यातले बाकीचे सगळे गोळे असे बाजूला ठेवायचे आहेत आणि एकच गोळा घ्यायचा आणि एवढाच गोळा आपल्याला व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. हाताच्या तळ हाताचा वापर करायचा आणि याला या पद्धतीने घसरून असं मळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा आहे, पाणी नाही घ्यायचं आपल्याला. आणि हाताच्या या हाताने, तळ हाताने याला घसरून असं मळून घ्यायचं. भाकरीचं पीठ तुम्ही जितकं जास्त वेळ मळाल ना, भाकरी तितक्याच मऊसूत होतात आणि त्याच्या कडा अजिबात फाटत नाहीत. तर हे बघा, असा चिकटपणाही सुद्धा याला खूप येतो. आता हे परातीपासून थोडंसं वेगळं व्हायला लागलं, एकसारखं झालं की भाकरीचा गोळा आपला तयार झाला.
आता गोळा पीठ मळून तयार झालं. हे बघा, याला असं दाबून बघायचं, याच्या कडा अजिबात तुटत नाही. यातलं जर दुसरं पीठ आपण आधीचं न मळलेलं घेतलं तर याचा असा गोळा केला आणि याला दाबलं तर अशा याच्या कडा फाटतात. हे पहा, तर आपल्याला पीठ अशा पद्धतीने मऊसूत मळून घ्यायचं आहे, पण अजिबात सैल पडू द्यायचं नाही. आता गोळा आपला तयार करून झाला. तर या पद्धतीने असा चपटा थोडासा गोळा करून घ्यायचा. गोळा तयार करून झाला, लगेच याला थापून घेऊयात. आता गोळा आपण थापून घेणार आहे, पण भाकरी करण्याआधी तवा गरम करायला ठेवायचा. तवा आपला चांगला गरम झाला पाहिजे. ठीक आहे, ते गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा. तवा आपला चांगला गरम झाला पाहिजे. तवा गरम होतोय तोवर आपण भाकरी थापून घेऊयात. तर गोळा घ्यायचा आहे, यावरती थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे. भाकरी थापत असताना फक्त खालच्या बाजूलाच कोरडं पीठ लावायचं, वर अजिबात लावायचं नाही. हात थोडासा पिठामध्ये घालून घेऊयात. हाताला थोडं पीठ लावायचं. उजव्या हाताचीही बोटं आणि तळहात याचा वापर करूनच आपल्याला भाकरी थापून घ्यायची किंवा फिरवून घ्यायची. भाकरी थापत असताना डावा हात आपल्याला कडेला लावायचा, म्हणजे भाकरीचे कडा जर फाटत असतील तर त्या एकसारख्या तयार व्हायला मदत होते. भाकरी थापून घेताना मध्ये अजिबात प्रेस जास्त करायचं नाही, याच्या कडा थापून घ्यायच्या. गोलाकार फिरवत भाकरी थापून घेऊयात. हाताला जर चिकटतंय असं वाटलं तर कोरड्या पिठामध्ये थोडासा हात बुडवून घ्या आणि भाकरी पुन्हा थापून घ्यायची. थापत असताना पुढे आणि मागेच फक्त जोर द्यायचा आहे, मध्ये अजिबात जोर द्यायचा नाही. आता इतकी भाकरी तयार झाली की हवं तर दोन्ही हाताने भाकरी थापून घेतली तरी चालते किंवा एका हातानेच तुम्ही शेवटपर्यंत थापून घेतली तरी चालेल. तर आता मी दोन्ही हाताने याला थापून घेणार आहे. थापत असताना मध्ये अजिबात थापायचे नाही, फक्त कडा थापायचे. तर अशी मध्यम आकारामध्ये मी भाकरी थापून घेतली. जर भाकरीच्या कडा एकसारख्या वाटत नसतील तर शेवटला याला कडेनं असं थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे कडा सगळ्या एकसारख्या तयार होतात. मध्ये जर जाड आहे असं वाटलं तर थोडंसं असं हाताने दाबून घ्या आणि खूप दाब न देता हलक्या हाताने याला असं प्रेस करून घ्यायचं. भाकरी थापून तयार झाली आहे. आता ही भाकरी उचलायची कशी, तर भाकरीवर असा हात ठेवायचा आहे आणि याला हलकत सरकून उजव्या हाताने भाकरी उचलून घ्यायची या पद्धतीने.
भाकरीला कोरडं पीठ जे आपण खालच्या बाजूने लावले ते तव्याच्या वरच्या बाजूला येईल या पद्धतीने ही भाकरी आपण तव्यात टाकणार आहे. तर सगळ्यात आधी आपण तवा तापलाय का ते पाहूयात. तवा तापलाय कसं ओळखायचं, तर यातलं थोडंसं पाणी असं तव्यावर टाकायचं. हे बघा, पाणी असं नाचलं पाहिजेत आणि याची वाफ होऊन गेली पाहिजे, इतका तवा आपला चांगला गरम झाला पाहिजे. तर गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा आहे आणि संपूर्ण भाकरी आपल्याला भाजून घ्यायची. तर तवा गरम आहे, तर भाकरी आता उचलून घेऊयात आणि याला तव्यावर टाकायचं आहे. गॅस आपला मोठाच ठेवायचा आहे. भाकरी तव्यात टाकल्यानंतर हे जे पाणी शिल्लक होतं ते पाणी भाकरीला लावून घ्यायचं आहे आणि भाकरीला पाणी लावत असताना पाणी हातामध्ये घेऊन एकदाच यावर फिरवून घ्यायचं आहे. पाणी लावलेल्या ठिकाणी पुन्हा पाण्याचा हात फिरवायचा नाही. जिथे कोरडं असेल तिथंच फक्त पाणी लावायचं आहे. पाण्याचा हात भाकरीवरती सतत फिरवत राहायचं नाही, त्यामुळे वरचा पापुत्रा अलगद निघाल्यासारखा होतो आणि भाकरी नंतर फुगत नाहीत. पाणी लावून झाल्यानंतर भाकरी खूप कोरडी होईपर्यंत भाजायची नाही. हे बघा, पाणी थोडंसं सुकल्यासारखं झालं, नंतर भाकरी पलटून घ्यायची. आता भाकरीची दुसरी बाजू मात्र व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता दुसरी बाजू भाजायला थोडा वेळ लागतो, तेवढ्या वेळात आपल्याला दुसऱ्या भाकरीचं पीठ थापून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा ही भाकरी आपण भाजून बाजूला करूयात आणि मग नंतर ना बाकीच्या भाकरी करून घेऊ. हे बघा, दुसरी बाजू व्यवस्थित भाजत आली आहे. एक अंदाज येतो आपल्याला, मिनिटभरात किंवा 1.5 मिनिटामध्ये भाकरी भाजली जाते. याच्या कडा आपसूक वेगळ्या होतातच, याला बाजूला करायचं आहे आणि भाकरी चेक करायची. याच्यात जर कडा कुठे कच्च्या असतील तर त्या भाजून घ्यायची, पण इथं सगळ्या भाकरीच्या कडा व्यवस्थित भाजल्या गेल्यात त्यामुळे मी भाजून घेणार नाही, याला उलटं ठेवायचं आणि भाकरी आपण दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. गॅस मोठा ठेवायचा आहे. तर हे पहा, भाकरी व्यवस्थित फुगली गेली आहे. याला सरळ करूयात. चेक करायची, कच्ची असेल तर भाजून घ्यायची, नाहीतर भाकरी तव्यातून काढून घ्यायची. खालची बाजू पुन्हा भाजायची गरज नाही. भाजून झालेली भाकरी बुट्टीमध्ये काढून घेऊयात. तर भाकरी काढत असताना एका सुती कापडावर काढून ठेवा, म्हणजे भाकरीला पाणी सुटणार नाही आणि भाकरी मऊ पडणार नाही. आता जे उरलेलं पीठ आहे त्यातला गोळा घ्यायचा आहे. पुन्हा पहिली भाकरी होईपर्यंत हे पीठ आपसुकच सैल पडलेलं असतं किंवा मऊ झालेलं असतं, त्यामुळे जास्त वेळ मळावे लागत नाही. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याला फक्त थोडंसं मऊसूत करून मळून घ्यायचं आहे. पीठ मळून तयार झालं की याचा गोळा करायचा आहे. गोळा करत असताना आधीच चपटा करायचा, म्हणजे भाकरी थापत असताना कडा फाटत नाहीत. तयार करून घेतलेला गोळा कोरड्या पिठावर ठेवायचा आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे.
भाकरी पूर्ण थापून झाली की तव्यात घालायची आणि भाजून घ्यायचे. भाकरीला पाणी लावल्यानंतर मात्र ते पूर्ण कोरडं होण्याआधीच भाकरी पलटून घ्यायची. जर भाकरीला लावलेलं पाणी खूप कोरडं होईपर्यंत तव्यात ठेवलं तर मात्र व्हिडिओ तुम्ही पाहताय त्या पद्धतीने भाकरी पलटल्यावर तिला खूप साऱ्या भेगा जातात आणि भाकरी नंतर फुगत नाही किंवा तिला पापुद्रे सुटत नाहीत. त्यामुळे भाकरीला लावलेलं पाणी पूर्ण कोरडं होण्याआधीच भाकरी पलटून घ्यायची. भाकरी पलटून घेतली की मिनिटभरातच दुसरी बाजू व्यवस्थित भाजली जाते. तिच्या कडा वेगळ्या करून घ्यायच्या आणि भाकरी चेक करायची. भाकरीच्या कडा जर कच्च्या वाटत असतील तर असं मध्ये घ्यायचं आणि याला भाजून घ्यायचं. भाकरीच्या कडा व्यवस्थित भाजून झाल्या की भाकरी तव्यात उलटी ठेवायची आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे. अगदी काठापर्यंत फुगले, त्यामुळे छान असा पापुद्रा सुद्धा सुटतो. भाकरी तव्यात भाजले त्यामुळे अजिबात त्याला डागही जास्त पडलेले नाहीत. याच पद्धतीने मी संपूर्ण भाकरी करून घेतलं. आता जर तुम्हाला तव्यात भाकरी भाजायची नसेल तर गॅसवर कशी भाजायची ते पहा. नेहमीप्रमाणे भाकरी भाजून घ्यायची. भाकरी भाजून घेतली, गॅसवरून तवा बाजूला करायचा आहे, गॅस मोठा करायचा आणि भाकरी त्यावर डब ठेवून भाकरी या पद्धतीने भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता ही सुद्धा टम्म फुगलेली आहे. फक्त भाकरी तुम्ही गॅसवर भाजत असताना त्यावर जास्त लक्ष ठेवा, कारण भाकरीला खूप सारे काळे डाग पडून भाकरी करपू शकते. संपूर्ण भाकरी मी इथं करून घेतल्या, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपण या दोन भाकरी ज्या आहेत त्या गॅसवर भाजून घेतल्या, याला थोडेसे डाग पडलेले आहेत. बाकीच्या भाकरी आपण तव्यात भाजल्या होत्या, अगदी पांढऱ्या शुभ्र आहेत. दोन्ही पद्धतीने भाकरी केल्यात तरी त्या मऊसूत लुसलुशीत अशाच तयार होतात. इथं मी संपूर्ण कृती अगदी सविस्तर सांगून सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्यात. सगळ्या टिप्स वापरून घरी भाकरी करून बघा, परफेक्ट तयार होतील. भाकरी तुम्ही बघू शकता मी हाताने अगदी दाबलेली आहे, खूप सारा दाब दिलाय, पण तरीही भाकरीला अजिबात भेगा पडलेल्या नाही किंवा याचे तुकडे पडलेले नाहीत. कडा तर अजिबात फाटलेल्या नाहीयेत. परफेक्ट भाकरी बनवून तयार आहे.